पित्री सर्व पित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी आले त्यामुळे सर्व पित्री अमावस्याला कोणाचं श्राद्ध कार्य करता येतं सूर्यग्रहण काळात श्राद्ध दर्पण विधी करावेत का असेही प्रश्न आहेत चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून संस्कृती आणि परंपरा तसेच मराठी वर्षातील चातुर्मास काळात येणाऱ्या विशेष महत्व आहे यंदा दोन हजार पंचवीस च्या पितृपक्षाचे विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहणानंतर पितृ पंधरवाड्याला सुरुवात झाली असून सर्व पितृ अमावस्या म्हणजे पितृपक्षाच्या सांगतेला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे मग सर्व पितृ अमावस्या कधी आहे आणि खंडग्रास सूर्यग्रहण भारतात कुठे दिसणार आहे हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे पितृपक्षातील सर्वात महत्वाचा दिवस आहे तो म्हणजे अमावस्या अमावस्येसोबत अनेक कथा मान्यता आहेत पित्री अमावस्येबाबत एक वेगळीच भावना जनमानसात असल्याचं पाहायला मिळतं पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे सर्व पित्री अमावस्या सर्व पित्री अमावस्या विशेष मानली जाते वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्व पित्री अमावस्येला वरच स्थान असून याला विशेष महत्व आहे पितृपक्ष सुरू झाला की प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी केले जातात आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचं स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी केले जाते श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं जात पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट पूर्वजांच्या नावानं ठेवलं जातं कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केलं जात आता भाद्रपद सर्वपित्री अमावस्या रविवार दिनांक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे या सर्व पित्री अमावस्याचा प्रारंभ शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तरात्रव बारा वाजून सहा मिनिटांनी होणार आहे तर सर्व पित्री अमावस्या समाप्ती रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी उत्तरात्र एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल आता रविवारी एकवीस सप्टेंबर रोजीच खंडग्रास सूर्यग्रहण असेल भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन पद्धत असल्यामुळे रविवार दिनांक सप्टेंबर रोजी करायला सांगितलं तसेच या सांगित तसे दिवशी सूर्यग्रहण आहे भाद्रपद अमावस्या ही सर्व पित्री म्हणून ओळखली जाते सर्व पित्री अमावस्यला करण्यात येणारे श्राद्ध हे कार्य आणि तर्पण विधींना सर्वाधिक महत्व असल्याचं सांगितलं जातं ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलं नाही त्यांनी केवळ सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केलं तरी पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातात वर्षभरात पितृपक्षात कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकत नाही कुटुंबातील व्यक्तीच्या निधनाची नक्की तिथी माहिती नसते किंवा आजारपण बदली दौरे अशा अनेक कारणांमुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकलेले नाहीत ते सर्वजण सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध कार्य करू शकतात तसेच पौर्णिमा अमावस्या आणि चतुर्दशी तिथी या तिथींना निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्यही सर्व पित्री अमावस्येला करावं असं सांगितलं जातं त्यावेळी कावळा गाय श्वान यांना काकवडी काढून ठेवावा असं सांगितलं जातं पूर्वजांच्या ऋणांतून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावानं विधी करण्यात येतो आता खंडग्रास सूर्यग्रहण काळात श्राद्ध तर्पण विधी करावेत का असा प्रश्न आहे तर सूर्यग्रहण अमावसेला होत सूर्यग्रहणात सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तेथील निरीक्षकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसते दोन हजार चे हे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अमावसेला लागणार भारतात दिसणार नसल्यानं वेधादी नियम पाडू नयेत असं सांगितलं सूर्यग्रहण लागणार त्यावेळेसच भारतात रात्र असेल त्यामुळे ते भारतातून पाहिलं जाऊ शकत नाही तसेच श्राद्धविधींसाठी सूतक काळ ग्राह्य धरला जात नाही त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पण विधी केले जाऊ शकतात असंही म्हटलं जात आहे हे सूर्यग्रहण भारतात दिसलं नसलं तरी विधी करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये असंही काहींचं मत असल्याचं चा सांगितलं जात या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचं श्राद्ध पूर्ण विधीपूर्वक करावं सर्व पित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचं महत्व अधिकच वाढतं पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतील यासाठी श्राद्ध पूर्ण नियमाने करावे असंही सांगितलं जाते एवढंच नाही तर श्रीकृष्णांचं स्मरण करून सर्व पित्री अमावसेला श्राद्ध तर्पणविधी करावेत असं सांगितलं गेलंय कारण श्रीकृष्णांनी सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलंय त्यामुळे आर्यमा यांचं स्मरण करून सर्व पित्री अमावसेला केलेलं श्राद्ध कार्य करावं असं म्हटलं जातं पितृपक्षात एका व्यक्तीनं श्राद्ध केलं असता ती व्यक्ती सात गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार करते असंही समजलं जातं श्राद्ध करणारा व्यक्ती त्याचे वडील आजोबा पणजोबा तसेच आई आजी पणजी त्यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो त्याचप्रमाणे पत्नी मुलगा मुलगी बंधू भगिनी काका मामा आत्या मावशी मोक्षगुरु पिता गुरु मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते एवढंच नव्हे तर त्यांचे मित्र उपकार करते जगात ज्यांना कोणी वारच नाही ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही करत नाहीत त्यांच्यासाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असतो त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलं नाही त्यांनी केवळ सर्व पित्री अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातं तर मंडळी सर्व पित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी आलं असलं तरी हे भारतात दिसणार नाहीये म्हणून या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी केले जाऊ शकतात मात्र आपण तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन त्यानुसार हे विधी करू शकता अशाच प्रकारे सणावरासंबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा यासंबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका